औरंगजेबाचा फोटो ठेवून ‘बाप तो बाप रहेगा असे स्टेटस, हिंदुत्ववादी संघटना संतप्त, रास्ता रोको आंदोलन. राज्यात औरंगजेबाच्या विषयावरून काही समाजकंटक वाद निर्माण करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास असलेल्या महाराष्ट्रात औरंगजेबाचे गुणगान गाणारे समाजकंटक मिळत आहेत आणि या विषयावरून दोन तीन दिवसांपूर्वी नागपुरात हिंसाचार झाला. त्यानंतर आता धाराशिवमध्ये आंदोलन पेटलं आणि एका समाजकंटकाने औरंगजेबाचा फोटो ठेवून स्टेटस ठेवलंय. त्यात त्याने ‘बाप तो बाप रहेगा असं स्टेटस ठेवत तमाम शिवप्रेमींना डिवचलंय आणि यामुळे हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले. दरम्यान औरंगजेबाचे स्टेटस ठेवणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. औरंगजेबाचा फोटो लावून ‘बाप तो बाप रहेगा असं स्टेटस ठेवल्यामुळे धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील नारंगवाडी येथे हिंदू संघटनांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. उमरगा ता लातूर महामार्गावर नारंगवाडी पाटीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली होती. पोलिसांनी औरंगजेबाचे स्टेटस ठेवणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.